रेती वाहतूक करणाऱ्या टिप्परच्या धडकेत दोघे जण गंभीर जखमी, नागरिकांमध्ये प्रचंड रोष, तहसीलदाराच्या निलंबनाची मागणी. अवैध रेती वाहतूक करणाऱ्या भरधाव टिप्परने दुचाकीला धडक दिल्याने shegaon तालुक्यातील माटरगाव येथील दोघे जण गंभीर जखमी झालेत. काल 8 वाजताच्या सुमारास ही घटना घडली आहे. सचिन हिरडकार आणि सुमित उमाळे हे दोघे दुचाकीवर शेतातून माटरगाव येथे घराकडे परत येत असताना भास्तन फाट्यानजीक विना क्रमांकाच्या टिप्परने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. अपघात घडताच टिप्पर चालकाने घटनास्थळावरून पळ काढला. दोघांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळाली आहे. दरम्यान कुठलाही लिलाव झालेला नसताना भास्तन, कठोरा, माटरगाव या परिसरातून पूर्णा नदीपात्रातून रात्री अपरात्री मोठ्या प्रमाणात गौण खनिजाची वाहतूक सुरू असते. वाहनांना कोणत्याही प्रकारची नंबर प्लेट नसते. पोलीस व महसूल प्रशासनाला याबाबत माहिती असताना देखील याकडे दोन्ही विभागाकडून डोळेझाक केले जात असल्याचा आरोप या परिसरातील नागरिक करीत असून काल झालेल्या अपघातानंतर नागरिकांमध्ये पोलीस व महसूल प्रशासन आयोगात प्रचंड रोष दिसून येत आहे. आज गावकऱ्यांनी खासदार प्रतापराव जाधव, आमदार आकाश फुंडकर यांच्याकडे याविषयी तक्रार करत शेगावचे तहसीलदार संजय सोनवणे यांच्यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे.
असू द्या ना, असू द्या. त्यांचं काम होतं तहसीलदारचं तिथं येणं, तुमचं काम होतं तिथं येणं. नाही होत तुमचं काही काम नाही साहेब. आम्ही आमच्या जन पोलीस स्टेशन भेटलो आम्ही. साहेब, हा याचं काम होतं येणं, त्या माणसाचा पाय कामातून गेला. ठीक आहे, शांत बसा. काल संध्याकाळी 7 वाजता रेतीची अवैध भयंकर प्रमाणात वाहतूक चालू आहे. त्या नदीचा लिलाव झालेला नाही आहे. त्याच्यामध्ये आमचा सरळ आरोप आहे की माटरगाव भास्तन समाधान सोनवणे तहसीलदार तुमची त्याच्यात भागीदारी आहे त्या रेतीच्या धंद्यामध्ये. यांना आम्ही बरेच निवेदनं दिले. एक महिन्या अगोदर अशी समाधान मंडवालीचा मृत्यू हा रेतीच्या गाडीमुळे झालेला आहे. कालचा त्याचा मृत्यूचे फोटो तुम्ही जर कधी पाहिले तर तुम्ही पाहू शकत नाही. काल त्याच्या पायाची इतकी कंडिशन खराब झाली. या माणसांनी तिथं येऊन बघितलं सुद्धा नाही आणि यांचं म्हणणं आहे रेतीच्या अवैध वाहतूक चालू नाही. 90 गाड्या रेतीच्या वाहतुकीच्या चालू आहेत. तुम्ही आमची सरळ मागणी की सगळ्यात अगोदर समाधान सोनवणे तहसीलदार यांचं सस्पेन्शन करा. यांचा त्यांना पूर्ण आशीर्वाद आहे, यांच्या पाठिंब्याने तो विषय सुरू आहे. आणि त्या जो एक मिनिट, तो जो पेशंट आहे त्या पेशंटचा पूर्ण खर्च या माणसाने करावा. 30,000 रुपये गाडी, 1 लाख रुपये रोजाचा माणूस आहे हा. 30,000 रुपये गाडी हप्ता चालू आहे त्या गाडीचा रेतीचा, 30,000 रुपये गाडी. आणि हे म्हणतात की लिलाव झाला नाही, मग गाड्या चालतात कशा? आणि तुम्ही रॉयल्टीनं चालवता तर गाडीचा नियम आहे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत रात्रभर गाड्या चालू असतात.
रात्रभर यायचं लोकेशन असते, यायची 100% त्याच्यात पार्टनरशिप आहे असा आमचा आरोप आहे. याच्यावर तुम्ही काय कारवाई करता आणि जो पेशंट अकोल्याला भरती आहे त्याचा खर्च कोण करीन ते सांगा साहेब.
त्याचे वडील लहानपणी वारलेले आहेत.
एक कारवाई तरी झाली का विचारा सर?
साहेब, काय आत्ता काही दिवसापहिले
रेतीवर विचारा त्यांना तुम्ही.
आणि एकाही सांगा पटवाऱ्याची कोणती कारवाई आहे या 12 महिन्यामध्ये रेतीच्या गाडीवर?
गाड्या चालतात.
साहेब, आत्ता काही दिवसा पहिले कालखेडले असं एक
हा, यायचं सस्पेन्शन पाहिजे साहेब जागेवर.
खूप विचित्र प्रकार झाला, कोणाचाच कंट्रोल नाही आहे.
हा, नाही नाही, यायचं नाही साहेब.
आणि एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट बोला ना.
एक मिनिट.
अरे एक मिनिट सांगू द्या ना.
हा
रेतीवाल्यांचं निक्सस असं आहे की shegaon तहसीलदार, खामगाव तहसीलदार यांच्या घराच्या बाहेर हे रेतीवाल्यांचे मुलं उभे असतात. यांचे व्हॉट्सअप ग्रुप आहे, यांचे व्हॉट्सअप ग्रुप आहे.
हम
तहसीलदाराची गाडी निघाली की वॉकी टॉकी सारखं सांगण्यात येते, गाडी इथून पास, इथून पास, इथून पास, आणि त्या गाड्या रोड चेंज करतात. माझं म्हणणं आहे पोलीसलाही याच्यात सोबत घेऊन कलेक्टिव्हली हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. इतक्या स्पीडली गाडी चालतात, म्हणजे माझ्या घरासमोरून गाड्या जातात ना साहेब, 3-3 वाजता.
साहेब, दादा, गाडीला नंबर, भाऊ, गाडीला नंबर नाही, लायसन नाही.
साहेब, विषय असा आहे, अवैध वाहतूक ही चाला लागली, तहसीलदार लोक.
हा.